नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे गुरुवार. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येऊन राहिला आहे. तर सकाळी मी यांना डबा बनवून दिला, वाटाण्याची भाजी आणि पोळी. आता मी आणि सासूबाई दोघीजणी आहोत जेवण करायच्या. तर मसाला भात बनवून घेते पहिले आणि त्यानंतर मग बनवणार आहे मी लाडू. चला तर मग पहिले आता मसाला भात बनवून घेते. जेवण करून घेतलं का मग मी मोकळीच होऊन जाते. आणि आता वाजले 9:30 वगैरे वाजले असेल. हो, 9:30 वगैरे वाजले असेल. माझी पूर्ण कामं झाली आहे आणि आता मी बनवणार आहे स्वयंपाक. चला मग पहिले स्वयंपाक बनवून घेते आणि नंतर मग बनवते लाडू.
सगळे कामं वगैरे आटोपले होते माझे. छान आंघोळ झाली होती आणि आंघोळ झाल्यानंतर छान तयारी केली आणि आता देवपूजा करून घेतली होती, कारण स्वयंपाक व्हायचा होता. यांना डबा बनवून दिला होता, परंतु त्यांच्यासाठीच फक्त भाजीपोळ्या बनवून दिल्या आणि मी आणि सासूबाई आम्ही दोघीच जणी होतो. तर दोघीच जणीसाठी काय पूर्ण स्वयंपाक बनवावं म्हटलं पुन्हा, म्हणून मग आता फ्रोजन मटर होते माझ्याकडे, कोबी आणि याच्या चवळीच्या छान शेंगा घेतल्या होत्या ताज्या ताज्या दरवाजावरच. तर म्हटलं चल मिक्स भाजी वापरून आपण आता मसाला भातच करूया, म्हणून म्हटलं आता मसाला भातच करणार आहे. आणि या पद्धतीने छान अशी पूजा झाली आहे. आज गुरुवार आणि उद्या शुक्रवार आहे, तर कुणाला वरद लक्ष्मी व्रत जर करायचं असेल तर उद्या तुम्ही करू शकता. वरद लक्ष्मी व्रत कसं करायचं हे याचे खूप सारे व्हिडिओ ऑलरेडी यूट्यूबवर दिलेले आहेत, ते पाहून पण तुम्ही करू शकता. कशा पद्धतीने करायचे, कशा पद्धतीने नाही, त्याची सगळी माहिती ऑलरेडी व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि मी तर करणार आहे, परंतु माझा व्हिडिओ उशिरा येईल, त्यामुळे तरी पण थोडीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न करते मी. तर छान एक पाट घ्यायचा, त्यावर चांगलं लाल वस्त्र अंथरायचं आणि त्यावर मग कलश ठेवायचा. पहिले प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे, त्यावर कलश ठेवायचा, कलशामध्ये पाणी टाकायचं, त्यावर मग नारळ ठेवायचा आणि नंतर मग आपल्याकडे जर देवीचा मुखवटा असेल तर तो लावायचा आणि छान साडी किंवा वस्त्र असेल तर वस्त्र लावायचं आणि छान त्याची पूजा करायची आणि ओटी भरायची देवीची. छान 5 फळं ठेवायची, आपल्या घरी जो काही गोड प्रसाद बनवला असेल तो ठेवायचा, आरती करायची आणि संध्याकाळी पण तशीच पूजा करायची. आणि एखादी जर सुवासीन तुम्हाला जेवू घालायची असेल तर तुम्ही जेवू घालू शकता किंवा नाही घातली तरी पण चालेल. अशा पद्धतीने साधं सरळ सोपी पद्धतीने मी सांगितली आहे पूजा तुम्हाला, तर तुम्ही करू शकता. आणि आता मला बनवायचा होता स्वयंपाक, तर स्वयंपाकामध्ये मी मसाला भात बनवणार होते. तर कढईमध्ये छान तेल गरम करून घेतलं, मोहरीची फोडणी दिली, त्यानंतर त्यामध्ये मग कांदे, मिरची, टमाटर टाकून घेतलं छान. आणि टमाटर शिजल्यानंतर त्यामध्ये मग लसण जिऱ्याचा ठेचा टाकून घेतला आहे. लसण जिरं म्हणजे ठेचून टाकला आहे, ते छान फिरवून घ्यायचं. नंतर मग त्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर आणि घरी बनवलेला माझ्याकडे काळा मसाला आहे तो टाकून घेतला छोट्या चम्मचने एक एक चम्मच. आणि हे मसाले सगळे तेलामध्ये छान शिजू द्यायचे आणि नंतर मग त्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं तिखट, मीठ, हळद हे टाकून घ्यायचं. आणि हळद, मीठ, तिखट टाकल्यानंतर ते पण चांगलं फिरवून घ्यायचं. आणि नंतर मग आपल्याकडे ज्या पण भाज्या असेल आपल्याकडे वाटाणे, आलू, कोबी, शेंगा जे काही असेल तेवढंही टाकायचं. मग बारीक बारीक चिरून छान ते आणि भाजीमध्ये मग फिरवून घ्यायचं ते भाजी आणि नंतर मग आपले तांदूळ टाकायचे धुतलेले. अशा प्रकारे मी छान आता मसाला भात बनवून घेतला आहे. आणि नंतर पुन्हा मला बनवायचे होते लाडू, परंतु लाडूचा व्हिडिओ तुम्हाला उद्याच येईल, कारण हाच व्हिडिओ खूप मोठा होऊन गेला आहे त्यामुळे. आणि आता मी पूर्ण भाज्या टाकून घेतल्या आहे. तर पूर्ण भाज्या टाकल्यानंतर छान फिरवून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये मग धुतलेले तांदूळ टाकायचे आणि तांदूळ टाकल्यानंतर मग तांदूळ छान फिरवून घ्यायचे पुन्हा. आणि तांदूळ फिरवल्यानंतर मग पुन्हा आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. आता पाण्याचा अंदाज कसा आहे, कोणी एक वाटी जर तांदूळ टाकले तर 2 वाट्या पाणी टाकतात किंवा 3 वाट्या पाणी टाकतात. तांदूळ पाहून, तांदूळ जर जुने असेल तर पाणी भरपूर लागतं आणि तांदूळ जर नवीन असेल तर पाणी हे कमी लागतं. त्यामुळे तर माझ्या 2 वाट्या तांदूळ होत्या मीडियम साईजच्या वाटीने, तर म्हणून मग मी 3 वाट्या पाणी बरोबर त्याच वाटीने बरोबर डब्बा भरला आहे माझा छोटा तोवाला, तर त्या डब्याने बरोबर एक डबा पाणी टाकून घेतला, म्हणजे 3 वाट्या पाणी आहेत त्याच्यामध्ये. तर या पद्धतीने आणि नंतर मग पाणी टाकल्यानंतर मग छान उकळी येऊ द्यायची आणि ताट झाकून घ्यायचं. म्हणजे पूर्ण पाणी आटल्याशिवाय ताट झाकायचं नाही. पाण्याला छान उकळी आल्यानंतर जोपर्यंत हे पाणी आटत नाही तोपर्यंत ताट झाकायचं नाही. नाहीतर मग आपण जर लगेचच ताट झाकलं तर जे तर्री सुटल्यावरची ही उकळी आल्यानंतर पूर्ण ताटाच्या खाली सांडते मग, आणि त्यामुळे जी चव म्हणजे जी टेस्ट येते भाताला ती येत नाही. या पद्धतीने छान भातातलं पाणी कमी होऊ द्यायचं आणि नंतरच मग त्यावर ताट झाकायचं. आणि बघा किती छान कलर आला होता आणि वाटाणे, कोबी आणि शेंगा टाकल्या होत्या मी यामध्ये. आणि आता फक्त सांबार टाकायचा राहिला होता, तर मी सांबार टाकायला ना पहिले विसरून गेली होती. आणि नंतर मग भात शिजल्यानंतर पूर्ण छान मी सांबार टाकून घेतला आहे. आणि बघा उकळी आल्यानंतर भात झाकला छान आणि आता शिजल्यानंतर उघडलं बघा किती छान मोकळा मोकळा भात झाला आहे ना. पाणी अगदी जर व्यवस्थित झालं तर भात अगदी मोकळा होतो, नाहीतर मग आसट होतो. झाकण काढल्यानंतर भात छान पहिले पूर्ण फिरवून घ्यायचा, कारण मसाले हे जे आहे ते पूर्ण खालपासून तर वरपर्यंत हे लागले पाहिजे भाताला, ते तर लागतेच, तरी पण वाटाणे भाजी हे जे आहे ते पूर्ण जेव्हा उकळी येते तेव्हा ते पूर्ण वरती येते, त्यामुळे ते पूर्ण मिक्स करून घ्यायचे फिरवून. आणि नंतर मग त्यामध्ये सांबार टाकला आहे आता मी. आणि बघा सांबार टाकल्यानंतर तर एकदम छान कलर आला आहे भाताला, म्हणजे खूप छान दिसत होता. <laughs> आणि आता छान फिरवून घेतला आहे. आणि आता मस्तपैकी पापड, लोणचं आणि कांदा, छान ताजी ताजी मी काकडी घेतली होती ते छान चिरून घेतली आणि या पद्धतीने छान ताट बनवून घेतला आहे. तर आता ताट वाढून घेतला, या जेवण करायला. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि लाडूचा व्हिडिओ हा नंतरच्या याच्यामध्ये येईल.